फक्त आई वाप व्हाल, म्हणजे आज जे पाणी पडी काल ती वाप व्हाल, जे ते सांगा.
काय सांगा, 2 दिन, 3 दिन.
मी काय तुला 29 जाऊ दे.
किरण, काली आव बैलना साठे तुना बैल कितला रुपया मांगा म्हणे?
मी बेटा,
मी जोड लाई राहीन तू.
बरं, मी काय सांगतो तुला, तुला बी 29 जाऊ दे, त्यासाठी 24 जाऊ दे,
पण मी आज चोपडा ना, आपले ठीक आहे, ठीक आहे. नाही का, तुम्ही पाहिजे तीनच पाणी आहेत.
हो ना, द्या, दिला.
अरे, 25,000 ना त्याला कोला मागा.
जाऊ दे, त्यासाठी तुला बी 29 जाऊ दे, त्यासाठी 23 24 जाऊ दे, 25,000 व्यवहार करले, चांगला ठिकाणी देणार बैल तुला.
नाही, बैल बी रातना पाणी ना ते
अरे उठा भाऊ. जाऊ दे, हा, दे, जाऊ दे. उठना, दे, ठोक. चांगला मग दे.
नाही ना का तुम्ही म्हणा ना?
25,000 जाऊ दे.
नाही ना.
नाही ना.
हा, जाऊ दे, नाना, 25.
हो बापू.
दे, जाऊ दे. जाऊ दे, कर जाऊ दे, मोठं म्हणून दे.
नाट कोणी फक्त बाजारनी आज, नाट.
झाला, झाला सौदा फायनल.
फक्त भैयानी नाट कोणी आहे, नाही तर 28,000. तुमले दूर.
अरे, दे ना, मग कसं?
बरोबर, देणार आहे.
नाही, तुम्ही, मी काय सांगा, फक्त काही बी पण निघणं मन बैल पण कर छोट देवा ना.
बाया, काय पाहिजे तुम्ही?
तुम्हाला सामने.
काल द्यावं जीपी दिवस तुम्ही संध्याकाळी आठ तुम्ही पाहिजे तिथे. याडेच राहा. याला शिकवले. तुम्हाला एक दिन फक्त एकच दिन.
एक दिन, दोन.
हा, दादा, व्यवहार कसा झाला?
हा, हाकलून पैसे येतात.
हाकलून पैसे आहेत का? हा, कितीमध्ये झाला फायनल?
हा, 25,000.
25,000ला. आणि पैसे द्यायची बोली केव्हा आहे?
ते आज हाकलून घेतील, उद्या पैसे.
उद्या परवापर्यंत पैसे भेटून जातील. 25,000ला फायनल झालेला आहे.
फायनल.
तर आपलं गाव कोणतं दादा?
साक्री.
साक्री.
साक्री, साक्री.
साक्री, गंगा साक्री. बरं, व्यवहार कसा झाला तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला.
चांगला वाटला ना? हो. हां, बरं, हाकलून पैसे आहेत, 2 दिवसानंतर पैसे देणार आहेत. बरं, नाव काय तुमचं?
भाऊसाहेब रमेश पाटील.
भाऊसाहेब रमेश पाटील.
साक्री.
साक्री. बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे अमळनेर बैल बाजारमध्ये. हाच पहिलाच बाजार आहे आणि पहिल्या बाजाराची बोवणी झालेली आहे आणि सुरुवात चांगली झालेली आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवाने बैल घेतलेला आहे आणि सौदा झालेला आहे. हाकलून पैसे असे सौदे या ठिकाणी होत असतात. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की पुढच्या सोमवारपासून सर्व अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी या बाजाराला व्हिजिट करावी. बैल असेल किंवा गाय असेल किंवा म्हैस असेल, आपण विक्री किंवा खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येने येऊ शकतात. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या बाजाराची सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
41.
हा, हो, सांगू द्या ना.
या बैलाचा सौदा चालू आहे का?
हा, या बैलाचा.
अरे, 22,000 ना देस का भाऊ?
42. ले, टोक. दे का दादा, दे.
45.
42. 42.
नाही हो, मी काय करणार?
अरे, जाऊ दे रे.
अरे, तो इथला लोक अपमान करणार
दे 43.
अरे, अपमान नाही, बच्चे.
अरे, तो का सामने वाला बोलला, एक शब्द
दे 43,000.
चार चार दात बच्चे आहेत.
अरे, 43,000.
थोडी आहे.
बोले, तूच बोले, काय दे?
अरे, बोल. बोल. तो कोण कोणाला बोला?
हा, ते सांगेल.
ते काय घडी घडी पीसनं पडत नाही. हा, एकच सांग म्हणजे सांग.
नाही रे.
हा.
दे दादा, जाऊ दे.
अरे. 49,000 रुपये दांड्या डी ना. हा, दे का मग?
ओ नवल भाऊ.
अरे पहिला सोमवार आहे.
एवढा पैसा जर मारी घ्या, दांड्याचा पैसा द्यावाले येवान नाही. बाईले मारी घ्या तरी दांड्याचा पैसा द्यावाले येवान नाही. नाही ना, अरे तुम्ही नेमका मांगा फक्त, दांडे देखा, बच्चा कसा आहे, तर माल नका देखा, बच्चा देखा. हा.
हा?
हा.
अरे बडा गांड माझी बोट घाला लेतस का? सौदा करायला नाही तर आज पहिला दिन आहे ना. सौदा करा फक्त बस, दुसरं काही नाही. नाक मोडा आहे बस.
सात वरीला पोरेल दांड्या धरू दी तुमचा हे करा ना.
नाक मोडा आज पहिला बाजार आहे, कारण काय पहिला बाजार आहे, दे. तू चल, चलते रही, काही नाही ते टोकी.
बोला ना. हा.
सामन्याला एक शब्द बोलणार ते 44 टोकी.
बाबूदा, जमाना मनी रे. बाबूदा, जमाना मनी रे.
बोल, बोल.
घरमा बी नाही.
नाही ना, नाही ना. बच्चा कसा आहे त्या?
काका, वाली काका, जमाना मनी रे.
पुन्हा पैसा माग राहिला.
उधार बी नाही मिळणार. तुमचं नाव येणार बाहेर.
नाही हो,
नाही.
44 ना 45 ना बच्चा नाही आहे. हा. 49,000 रुपये दोन गाडी सांगी ना.
घ्या, द्या, कमी जास्त करून. घ्या, मारा थाप.
नाही हो, 45 ना नाही ते.
अरे दे रे.
नाही हो.
अरे, दी जाणार रे.
45 ना कोणता मुलुकमा भेटते? नाही, नाही. नाही हो, नाही, नाही, नाही.
45 ना
मारो, मारो, मारो हो, मारो. अरे एवढी जोडी आपले.
नाही, आज ती गॅरंटी आहे ना, ज्याचा जाऊ दूर गॅरंटी आहे ना. दादा, तोंडा दाम नाही हो ना. तोंडा दाम नाही आहे ना.
काय सांगा?
49 सांगा म्हणे.
एक मग मोड करतो.
नाही, नाही. नाही, वाढू नका नाना, तुम्ही नीट द्या.
बच्चा हो, दूध बच्चा, बच्चा, दूध बच्चा.
बोला. 38 मागे त्या पहिले.
ले, पहिला बाजार आहे.
47 ना मारते, जाऊ द्या.
ले नवल भाऊ.
नाही बे यार, खरेदी बी नाही मग त्याची. म्हणजे खरेदी बी नाही आहे. खरेदी राहते तर ती बात.
हा दादा, काय किंमत आहे हिची? 50,000 का? आणि दुधाला कशी आहे? 5-5 लिटर. आता गाभण आहे सध्या. बरं, हे वासरू तिचंच आहे का? बरं, बघू शकता मित्रांनो. आणि कितव्या वेत्याची आहे आता ही? दुसऱ्या वेत्याची आहे का? बरं, बघू शकता मित्रांनो, गाय चांगली आहे. कोणा शेतकरी बांधवांना जर घ्यायची असेल तर घेऊ शकता. अमळनेर बैल बाजार बघतायत तुम्ही, अमळनेर बैल बाजारामध्ये आलेली ही गाय. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. वासरू पण आहे सोबत. गाभण आहे मित्रांनो. गाभण गाई जर कोणाला हवी असेल तर गाभण गाई आपण घेऊ शकता मित्रांनो. दुसऱ्या वेत्याची, दुधाला 10 लिटर आहे मित्रांनो. एका टायमाला 5 लिटर दूध देते.
दादा, नाव काय तुमचं?
किरण जगन जोगी.
किरण जगन जोगी.
जोगी.
तर फोन नंबर सांगा बरं का भाऊ आपला.
82.
82.
08.
08.
30.
30.
34.
34.
25.
25. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. गाभण गाय आहे. जर कोणाला गाभण गाय घ्यायची असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. दुसऱ्या वेताची आहे आणि एका टायमाला 5 लिटर दूध देते, दोघा टायमांना 10 लिटर दूध आहे मित्रांनो.